नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण चालू आहे ट्रेकला. तर सध्या सामान वगैरे सगळं थोडं याच्यावर पॅक केलेलं. आज रोशनेसोबत विकी आहे आणि भाऊ आहे. आपण चौघजण चाललो आहे. बाकीचे आहेत पण थोडं ठीक आहे, प्रत्येकाची कामं असतात. जेवढे आपल्यासोबत आहेत तेवढ्यांना घेऊन आपण पुढे जाऊया. तर मग आता आम्ही निघतो आहे. पॅकिंग करता करता खूप उशीर झालेला आहे. आता पुढची जर्नी काय असेल ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्येच बघाच याच्या पुढं. तर आता कसल्या उशीर न करता आपण निघूया. महाराष्ट्रातल्या कोणत्याही रस्त्याने प्रवास करताना आजूबाजूला डोंगर, लहान मोठ्या टेकड्या, बांधीव तलाव, नद्यांचे सुरेख किनारे, बुरुजांच्या सुन्न भग्न गढ्या नेहमी दिसतात आणि मनात नेहमी हाच विचार येतो, काय असेल याच्या मागचा इतिहास? खरोखरच महाराष्ट्रातल्या या डोंगर मातीत इतिहासाचा सुगंध लपला आहे. आपण फिरलो, बघितला तर तो खरंच जाणवेल. तर मंडळी, थोडं तुम्हाला आठवत असेल ही जागा, म्हणजे ही काळू वॉटरफॉलला जाताना आपण इथं थांबलेलो. भूक लागलेली आणि एवढं सकाळी कुठल्या हॉटेलला, म्हणजे मोठे मोठे हॉटेल होते, पण आम्ही पटापट थोडा रस्ता कव्हर करायच्या नादात पुढं आलो आणि छोटे छोटे हॉटेल होते तिथं आता सध्या बनवायला घेतलेलं. मग करायचं काय, तर आईनी पुरणपोळ्या दिलेल्या. <laughs> तर मग आता सध्या त्या खातोय आम्ही. आता त्या खाऊ आणि मग आपण पुढं निघूया, कारण सध्या तरी सकाळ आहे आणि मस्तपैकी ना धुक्याचं असं वातावरण झालं आहे ना, म्हणजे माळशेज घाटातून पुढं हाय लागायचं आहे आणि तो खूप प्रचलित करणार आहे मला वाटतंय. तर आता इथं पुरणपोळ्याचा बेत आहे. इथं हॉटेल का नक्की दुकाने काय माहीत नाही आहे. सध्या आम्ही आपलं काम, जागा भेटली तिथं खायचं आणि पुढं निघायचं. पुरणपोळी खाऊन तर झाली, पण ह्या सह्याद्रीमध्ये वेळ घालवायची मजाच वेगळी असते. थोडा वेळ गप्पा मारून आम्ही निघालो माळशेज घाटाकडे. एवढं प्रचंड आहे ना, समोरचं काय दिसत नाहीये. हे बघा, मध्ये मध्ये एवढं भारी वाटतंय ना, पण थोडं जपून जावं लागतंय का, कारण गाड्या जोरात येत आहेत काय काही. मंडळी, काय धुकं आहे धुकं, काय नजारा आहे तो, काय दिसतंय का तुम्हाला? धुकं एवढा प्रचंड प्रमाणात आहे ना, मजा येते. पाऊस नाही त्याच्यामुळे जरा चांगलं वाटतं. आणि वरती इकडं माकडांचा आवाज येतोय, ते कधी आपल्याला भेटायला येऊ शकतात. बस.
तर बाईकचे 20 रुपये आणि फोर व्हीलरचे 50 रुपये असे पार्किंगचे पैसे घेतात.
काय करू, पाठवू?
आणि पुढे वरती पार्किंग आहे.
मी बाकीच्या दोन जणांकडून ना पेमेंट लगेच 5.
तर आता इथं आपल्या गाडी वगैरे लावलेली आहे. टेंट सध्या इथंच आहे. त्या दादाला विचारलं आहे, तो बोलला की काय एवढं काय नाही, तसं काय होणार नाही. जस्ट गाडी पार्किंग लावून इथून आपण आता वरती चाललो आहे. बोरं आहेत ना रे दादा? बोरच आहेत ना?
ते पाचोरा म्हणून झाड आहे दादा, ते कडू लागते.
पाचोरं पाचोरं.
पाचोरा.
ठीक आहे, चला. हा इथं एंड पॉईंट आहे, म्हणजे इथं गाड्या पार्किंग करून इथून आपण साईडने असं चालत वरती जाणार. तर आपण जसं वरती आलो ना तसं इथं एक एंट्री पॉईंट आहे. शनिवार रविवार नसेल ना का असेल?
नाही, रोजच.
रोज असतं का? कारण मी काही वर्षापूर्वी आलो त्या नव्हतं. इथं दुकानं पण होती ना?
हा, दुकान इथं होती, बंद केले दुकान.
ओके, का असं?
ते अतिक्रमण झाल्यामुळे मग कचरा बिचरा जास्त.
बरोबर बरोबर, हां बरोबर, ठीक आहे. तर इथं एंट्री पॉईंट आहे, म्हणजे पर्यटन किती येतात किती जातात त्यासाठी आहे. तर इथं एंट्री करून आपण वरती जाऊया. ते दुकानं वगैरे होती पण ती आता काढलेली आहेत का, कारण कचरा वगैरे जास्त होता त्याच्या कारणामुळं. आणि इथूनसुद्धा यायला रस्ता आहे. तर आता इथून आपण गडावरती निघूया. तिथून थोडंसंच म्हणजे 1-2 मिनटाचं अंतर पण नाही, तेवढंसं आल्यानंतर इथं आपल्याला महादरवाजा लागतो. तर काळ्या घडीव पाषाणात बांधलेला गडाचा हा प्रथम दरवाजा 2 बुरुजांनी मजबूत केलेला आहे. आतील बाजूस 2 पहारेकऱ्यांसाठी खोल्या आहेत. तेथील तटबंदीच्या वरच्या बाजूस आत जाता येते, जिथून शहर आणि सभोवतालचे विहंगम दृश्य दिसते. या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर इथं 2 देवड्या दिलेल्या आहेत, इथं एक आणि ह्या साईडला देखील एक देवडी आहे. त्याच्यानंतर इथून वरती जायला जागा आहे, जिथून आपल्याला पूर्ण जुन्नरचा परिसर पूर्ण दिसतो. हा महादरवाजा ना, त्याच्या बाजूनेच इथून वरती जायला रस्ता आहे. आणि वरती आल्यानंतर इथून आपल्याला जुन्नरचा पूर्ण परिसर आहे ना तो दिसतो. म्हणजे जुन्नर ह्या साईडला आहे, पण इथला त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे पूर्ण. जसा महादरवाजा होता तसाच गणेश दरवाजासुद्धा इथून वरती जायला त्याला जागा आहे. आणि वरती गेल्यानंतर पण सेम जसं आपण जुन्नरचं जसं विहंगम दृश्य बघितलं तसंच सेम आहे. त्याच्यानंतर इथं पुढं आता आणखी एक दरवाजा आहे, तो सध्या भग्न अवस्थेत आहे थोडा.
आणि आपल्याला स्मेल, प्राणी सगळे बघायला भेटतात.
इथं आपल्याला एक खारुताई दिसते.
आता आपण आलो पीर दरवाजाजवळ. हा थोडा भव्य आहे, म्हणजे आधीच्या दरवाजांपेक्षा थोडा मोठा आहे. आणि ह्याचे जे देवड्या आहेत त्यासुद्धा थोडा भव्य आहेत. हे बघा, हे सुद्धा दोन्ही देवड्या मोठ्या आहेत. त्यानंतर इथे वरती जायला जागा नाही आहे, म्हणजे ज्या मागच्या दोन दरवाजांना होती ती इथे नाही आहे जागा. हा जो आजूबाजूचा परिसर आहे ना तो खूप म्हणजे झाडांनी वेढलेला आहे, त्याच्यामुळे ते खूप चांगलं वाटतंय. इकडं वृक्षारोपण केलेलं आहे बघा, थोडी थोडं इथं झाडं लावलेली आहेत आणि हे इथं बसायला वगैरे केलेलं आहे. हे बघा, इथं जागोजागी बसायची व्यवस्था केलेली आहे. जागोजागी त्यांनी डस्टबिन वगैरे दिलेले आहेत आपल्याला कचरा वगैरे टाकायला. त्याच्यानंतर त्यांनी जागोजागी आपल्याला पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. इथं तुम्ही तुमची बिसलरी नाही पण जी आपली दुसरी वेगळी बॉटल भेटते, रोशन बॉटल दाखवती, ही जी अशी वेगळी बॉटल भेटते ना, तर अशी बॉटल आपण घेऊन आलो, जे डीमार्टला वगैरे अशी बॉटल भेटते, ती बॉटल जर घेऊन आलो ना आपण तर आपल्याला ती आतमध्ये न्यायला अलाव करतात. बिसलरी पण करतात, पण त्याचं काहीतरी समथिंग म्हणजे काही अमाऊंट डिपॉझिट घेतात ते. तर ही बॉटल आणली तर आपण ही गडावर घेऊन जाऊ शकतो. आणि एक बॉटल पुरेशी आहे, कारण जागोजागी आपल्याला पाणी भेटतं. आता इकडं कधी ग्लास असतात कधी नसतात, तर आपल्याला जागोजागी आपली एक बॉटल असेल तर जागोजागी आपल्याला खूप खूप ठिकाणी म्हणजे असे पाणी प्यायला जागा व्यवस्था केलेली आहे. सो आपण ती बॉटल भरू शकतो आणि पिऊ शकतो. हे नाही तर बघा छोटी छोटी झाडं आहेत, इथून पण जायचं आपण, जर थोडं इकडून जाऊया. हे एक असलं तरी आहे मित्रांनो, काय तुम्हाला आयडिया असेल तर मला सांगा. हे खातात I think. त्याच्यानंतर इथं पेरू आहे, पेरू सगळे बारीक आहेत, पिकलेला म्हणजे मोठा एक पण नाही आहे सध्या. इथं सुद्धा बसायला जागा वगैरे केलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथून बघा कसलं भारी वाटतं इथून पण. ह्या इथून जुन्या पायऱ्या आहेत वरती चढायला आणि इथून ह्या नवीन पायऱ्या आहेत. कालांतराने रस्ता बदलत जातो, मार्ग म्हणजे थोडाफार मार्ग बदलत जातात. नीट जाण्यासाठी थोडंसं लांबून की तिथून थोडा डायरेक्ट चढावे ना, म्हणून त्यांनी असं साईडनी फिरून फेरा मारला. I think हा पण जुना असेल, म्हणजे दोन वाटा असतील, एक वाट तशी चांगली आहे आणि एक वाट ही दुरुस्त केलेली आहे असे आपण समजू शकतो.
इथून वरती आल्यानंतर इथं हत्ती दरवाजाबद्दल लिहिलेलं आहे आणि इथं थोडीशी पडझड झालेली आहे, म्हणजे साईडनी हे बरोबर आहे, पण इथून थोडी काही भागाची पडझड झालेली आहे. हा हत्ती दरवाजा. इथे देखील देवड्या दोन्ही मोठ्या आहेत. दरवाजा बघा कसा भव्य आहे, म्हणजे त्याचं नाव जे ठेवलं आहे ना हत्ती दरवाजा, ते अगदी बरोबर आहे. त्यानंतर लाकूड आलं, हे लोखंड आलं, हे सगळ्याची पुरातत्व खात्याने काळजी घेतलेली आहे, त्याच्यामुळे ते अजून मेंटेन आहे चांगलं. आणि इथून नाही, हां इथून वरती जायला, इथून आपण वरती जाऊन हत्ती दरवाजाच्या वरतून जाऊ शकतो, पण काही ठिकाणी आता तिकडून पण पडझड झालेली आहे. हा कसला नजारा वाटतो. आणि त्यानुसार हे बघा, हे मध्ये मध्ये जे आडवे आडवे चट्टेसारखे गेलेत ना, म्हणजे हे काहीतरी इथं लावत असतील. आता हे सगळे कोपऱ्यालाच आहेत सगळे असे. समोरचा हा मुलूक बघा ना, शेतं सगळी नांगरून ठेवली तसं वाटतंय.
तू हे म्हणतोयस काय लावलं?
हां, हे कसलं आहे नक्की?
अरे त्या दोन दगडी जॉईंट करायला जे जॉईंट आहेत
हाँ, जॉइंट इसके ऊपर यहाँ वो डालते थे.
भाई, ह्याच्यामध्ये हे टाकायचे, ते तापवून लोखंड उतरून टाकतात ना, ते दोन, हे दोन पत्थर सुटू नये म्हणून हा गॅप टाकतात.
हां ओके, ते मधी जॉईन करायला.
लाकडाला कसा आकडा टाकतात तसा तसा दगडाला लागतो.
हां हां हां, हे बघा,
अरे हो तुट गया.
अरे ये निकल गया.
2 मिनटं होत नाही आणि छत्री तोडली.
अरे लगाने देना, वापस डालता हूँ इसमें.
मम्मी, मी छत्री नाही तोडली, आधी सांगतो.
अरे मम्मी मारेगी तो पता नहीं मेरी मम्मी.
मी छत्री नाही तोडली, यांनी छत्री तोडली. दरवाजाच्या बाजूनीच ना इथून पायऱ्या आहेत, तिकडून पण आजूबाजूचा परिसर आपण बघू शकतो. आणि त्याच्या बाजूनीच ना इथून आपण वरती जाऊया. हे बघा, इथे पाण्याची टाकी आहेत, इथे तिथे तिकडे बाजूला सुद्धा आहे. टाकं खोल असल्या कारणाने आणि कोणी पडू नये, ठीक आहे, त्याच्यामुळे ते बांधलेलं आहे त्याला, की एखादा पावसाळ्यात वगैरे येऊन असतात ना काय ना काय मस्ती करतात. हे बघा, इथं बेडकं आहेत.
आता इथून आपण खाली जाऊया, कारण आपल्याला तिकडे खाली जायचं आहे. वरच्या बाजूस आपण जाऊया. बघा खाली लिहिले आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ पुढं आहे, शिवाई देवीचं मंदिर पुढे, शिवनेरी लेणी समूह पुढं आहे. तर आपण खालच्या दिशेने पुढे जाऊया. हे बघा इथं ही रानभेंडी आहे, म्हणजे I think गावठी भेंडी असं म्हणता येईल, शक्यता वर्तवतोय, कन्फर्म मला माहीत नाही, तुम्ही सांगू शकता मला. त्याच्यानंतर इथं खूप ठिकाणी हे बघा गुलमोहर, हां काटेसावर, हां अशा प्रत्येक मोठी मोठी अशी झाडं आहेत ना, तर त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्या झाडाचं नाव काय आहे हे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर इथं देखील बघा, इथं देखील पाण्याची टाकी आहेत आणि आजूबाजूचा परिसर तसा चांगला आहे. प्रत्येक ठिकाणी बघा जास्वंदीचे झाडं आहेत, हां असे प्रत्येक म्हणजे पूर्ण गड हा झाडांमध्येच हे केलेलं आहे, ते चांगलं आहे.
सगळ्या प्रकारची झाडं, सगळ्या. काळा कुंड,
हे बघा काळा कुंडा,
पांढरा चाफा.
हा बघा चाफा भेटणार नाही, चाफ्याचं झाड बघायला भेटेल तुम्हाला. हा बघा साग, इथं नक्की गुफा आहे का आतमध्ये पाण्याचं टाकं होतं काय माहीत. आता सध्या ते मातीवरती येऊन आतमध्ये ते बुजल्यासारखं I think. हे बघा हे आजूबाजूचा परिसर, हा इथं दरवाजा आहे, दरवाजा स्ट्रक्चर बघा, म्हणजे त्यांनी पूर्ण दगडाला ते कोरून वगैरे प्रतिकृती रेडी केलेली आहे. त्यानंतर इथं पण एक छोटी देवडी आहे. त्यानंतर इथं पण बघा, इथं पण एक छोटी देवडी आहे. पण मला हे समजत नाही की इथं जी नावं लिहिलीत ना ती का, म्हणजे आपण आलो आहे, हे शिवरायांचे गड आहेत बघा, इथं धारी, हां ही नावं कशाला? तुमचा रोमॅन्स अशा ठिकाणी नका दाखवू, जिकडे दाखवायचं तिकडे दाखवा. आता ही वास्तू आहे, याला कोरून वगैरे प्रॉपर बनवलेले आहे.
तिथून तिकडे पाणी भरलं जातं आणि I think तिथून पाणी वरती पण जे आहेत ना, म्हणजे जागोजागी आपल्याला पाणी प्यायला हे केलेले आहे, पाणी पिण्यासाठी जे टाक्या उभारल्या आहेत तर ते तिकडे जात असेल. आता आपण आलो आहे शिवाई देवीच्या मंदिराजवळ. हे शिवाई देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच इथून ही तटबंदी आहे, पुढे जाते. त्याच्यानंतर इथं बघा, इथं समोरच तुम्हाला दिसत असेल, इथं मधमाशांचा पोळा आहे मोठा. आपलं शिवाई देवीचं मंदिर झालेलं आहे. आता ह्या साईडने आपण वरती जाऊया. आता आपण आलोय मेणा दरवाजाजवळ. जसा मेणा दरवाजा आहे ना तसाच तो थोडासा ब्रॉड आहे. वरची बाजू थोडी पडझड झालेली आहे. त्याच्या बाजूला म्हणजे I think इथे आता तिथे थोडीशी आहे आतमध्ये देवडीसारखी आहे आणि वरच्या बाजूची पडझड झालेली आहे. इथं देखील तसंच आहे. तर आता माझ्या मागच्या बाजूला जो दिसतो ना तुम्हाला, तो सातवा दरवाजा आहे, कुलूप दरवाजा. त्याच्या दुहेरी बाजूला तटबंदी आहे आणि तो कुलपाची चावी कशी असते सेम त्या आकाराचा असा एकदम तेवढाच याच्यात. जेवढे काही दरवाजे आहेत ना ते प्रॉपर आणि चांगले व्यवस्थित ठेवलेले आहेत. इथे देवडी आहे एक. त्यानंतर हे आपल्या बाजूला आपल्या आजूबाजूचा परिसर. जी जुनी तटबंदी आहे ना, म्हणजे आता ही वरची I think वरची जो दरवाजाची आहे ती सांगता येत नाही मला, पण जी वरची बघा ही जुनी तटबंदी आहे. जी वरच्या गोष्टीची ही तुम्हाला जी वरती दिसते ना, ही जी पडझड झालेली आहे ती जुनी तटबंदी आहे. आता ही नक्की खालची हे तर मध्ये मला सिमेंटनी भरलेलं वाटतं दिसतंय, तर ही मला आत्ताची तटबंदी वाटते. इथे एक छोटं गार्डनसारखं आहे, म्हणजे गार्डन म्हणजे बसायला वगैरे चांगली जागा आहे. त्यानंतर खाऊ वगैरे शकतो आपण. त्याच्यानंतर हे इथं बसायला झाल्यानंतर आपण इथं वरती आल्यानंतर हे बघा, इथं देखील एक छोटं गार्डन कसं असतं म्हणजे आपण बसू वगैरे शकतो, त्यासाठी चांगलं आहे ते. हा बघा, हा अंबारखाना आहे मोठा. आता काही त्याची वास्तू तुटलेली आहे, बाकी इथं आहे. आपण इथून आतमध्ये जाऊया.
हे बघा, आधीचं काय स्ट्रक्चर होतं ते, म्हणजे त्या काळी बांधलेलं ते अजूनही एवढं मजबूत टिकून आहे. कसलं भव्य आहे ते. आणि वरतून सूर्यप्रकाश येण्यासाठी मध्ये मध्ये बघा हे असे करून ठेवलेले आहेत. गंगा जमुना टाकी, ह्या टाक्यातलं I think पाणी काढलेलं आहे वाटतं. हे बघा, हे बघा टाकी बघा किती मोठं आहे. म्हणजे जर एखादा पडला ना तर खूप, आता तुम्हाला मी दाखवतो थोडं जवळून. म्हणजे जी ही टाकी आहेत ना ती खोल आहेत खूप, त्याच्यामुळे यांना वरती सेफ्टीसाठी लावलेलं आहे की जेणेकरून एखादा पडू नये त्याच्यात, कारण एखादा पडला तर त्याचा जीव जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर हे बघा इथे पाणी प्यायला वगैरे ठेवलेलं आहे सेम. आणि मोठीच नाही तर छोटी छोटी टाकीसुद्धा इथं दिलेली आहेत. आणि त्याच्या आजूबाजूला हे बघा आता सलाईचं झाड आहे. अशी आजूबाजूचा जो परिसर आहे ना तिथं खूप छोटी मोठी अशी झाडं लावलेली आहेत. आपण पूर्ण आता गडावर येतोय, प्रत्येक ठिकाणी आपल्याला झाडांनीच वेढलेलं आहे. शिवनेरी गडाच्या हृदयात वसलेलं एक ठिकाण म्हणजेच शिवजन्मस्थान. इथेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी पहाटेच्या शुभ्र वेळी शहाजीराजे भोसले आणि जिजामाता यांना पुत्ररत्न प्राप्त झालं, ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. हे फक्त एक जन्मस्थान नाही, ही आहे स्वराज्याची सुरुवात. इथल्या दगडामध्ये अजूनही शिवबांच्या बालपणीचे ठसे आहेत आणि जिजाऊंच्या स्वप्नांचा सुगंध दरवळतो. इथं असलेली शिवजन्ममूर्ती, पाळणा आणि भोवतालचं वातावरण पाहिलं की अंगावर शहारा येतो. राजमाता जिजाऊंनी इथेच त्यांना संस्कार दिले. धर्म, शौर्य, आत्मगौरव आणि स्वराज्याची प्रेरणा इथेच बीजरूपात रुजली. बदामी टाकायच्या इथून आपण पुढं आलो ना तर आता आपण कडेलोट टोकाकडे चाललोय. पण माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघत असाल जुन्नरचं जे दृश्य आहे ना खूप भारी आहे. म्हणजे ती डेव्हलपमेंट पूर्ण दिसते.
किती भारी. आणि आज गर्दी नाही ना, त्याच्यामुळे बरं वाटतं जरा. जास्त गर्दी असली ना की <laughs> तुम्हाला माहीतच आहे, जास्त गर्दी असली का तो किलबिलाट आवाज सगळ्यांचा असतो.
पण ह्याच्यावर माणूस मरत नसेल कधी
अरे हे बघ, हे ना हे नॉर्मल आहे, ठीक आहे.
होत्या.
याच्या खाली आता ही आत्ता गावाबिवा शहरं झालीत, आधी पूर्ण जंगल होतं हे. हे जंगलच असणार, कारण कडेलोट इथून झाल्यानंतर खालचे प्राणी आहेत ना खायला.
जंगल होतच आहे हे पूर्ण जंगल, हे पूर्ण सह्याद्री जंगलच होती असं. हे थोडी ना असलं काय असणार आहे.
हे बघा.
मग बघ लांब हे जेवढे सगळे डोंगर दिसत नाही, काय ना काय असणार आहे.
अभी कुछ साल बाद आएगा, ये भी नहीं दिखेगा तेरे को.
हा आता
तर मंडळी, आम्ही गड उतार झालेलो आहोत आणि आता पुढचा व्हिडिओ जो हडसरचा असणार आहे तो तुम्ही पुढच्या ह्याच्यात बघा. तर मग व्हिडिओ इथे एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर भेटत राहतील. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय. धुका आहे पण पाऊस वगैरे थांबलेला आहे. तर.
शाळा सुरू शिवाजी पुतळे शहाजींची.